नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय भरली दोडकी. त्यासाठी इथं मी पावशेर दोडकी घेतलेली आहे. इथे आपल्याला दोडक्यावरची साल काढून घ्यायची आहे, जेणेकरून साल काढल्यामुळे आपली दोडके जे आहेत ते पटकन शिजली जातात. तुम्ही जर अशा पद्धतीने दोडक्याची भाजी बनवली तर ज्यांना दोडका खायला आवडत नाही ते पण अगदी आवडीनं खातील. इथे आपली दोडक्यावरची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला याचे मधोमध छान असे काप करून घ्यायचे आहेत. इथं माझ्या दोडक्याचे छान असे काप करून झाल्यानंतर आपल्याला या दोडक्याचे मधनं असे चार भाग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ही दोडकी भरून करायची आहेत. त्यामुळं आपण वांग जे भरून करताना वांग कापतो त्या पद्धतीने आपल्याला हे दोडके कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण दोडकी कापून घ्यायची आहेत. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपले दोडके कापून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये कुठला मसाला घालायचा हे पाहायचं आहे. इथं मी घरकुल मसाला घेतलेला आहे. मीठ, हळद आणि घरगुती काळं तिखट, कोथिंबीर आणि ठेसून घेतलेला लसूण घेतलेला आहे. इथे आपल्याला लसूण घेतल्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी इथे मी साधारण एखादा चमचा पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत मिश्रण छान असं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं सारण जे आहे ते मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता आपण हे दोडक्यामध्ये भरून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला दोडक्यामध्ये छान असं दाबून भरून घ्यायचं आहे. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण दोडक्यामध्ये हे सारण भरून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पूर्ण दोडक्यामध्ये सारण छान असं भरून तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे आपल्याला साधारण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तूप घातल्यामुळे आपल्या भाजीची चव अतिशय भन्नाट अशी लागते. आता आपल्याला इथे एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भरून घेतलेला दोडका घालून घ्यायचा आहे. आणि दोडका घातल्यानंतर आपल्याला हे चमच्यानं अलगद हलवायचं आहे, नाहीतर आपले दोडके जे आहेत तुटतात. आणि आता आपल्याला इथे गॅसची फ्लेम मंद आचेवर करून हे दोडके छान असे शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पण तुम्ही दोडके हलवू शकता. ही प्रोसेस करताना थोडीशी जपून करायची, नाहीतर पकड वगैरे निसटते.
इथे आपल्याला हे दोडके तेलावरती साधारण एक पाच मिनिटे छान अशी परतून घ्यायची आहेत. इथे आपले दोडकी तेलावरती छान परतले गेल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, कारण थंड पाणी जर वापरलं तर भाजीची चव बिघडते. पाणी घातल्यानंतर आपल्याला एक साधारण एक दहा मिनिटं मंद गॅसवर असंच झाकून शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोडक्याचा रंग खूप छान असा आलेला आहे आणि आपल्या दोडक्याच्या भाजीचा वास तर पूर्ण असा घरभर सुटलेला आहे. आपण हे दोडके अलगद हाताने हलवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपले दोडके पण छान अशी शिजली गेलेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही दोडके काढून घेऊया. ही दोडक्याची भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता, अतिशय भन्नाट अशी लागते. इथे आपली मस्त अशी चमचमीत दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरतून आपण फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.